अंबाजोगाई शहरात मोची गल्लीत राहणाऱ्या श्रीमती सत्यभामाबाई राजकुमार परदेशी गरीब व होतकरू महिला म्हणून त्यांची ओळख आहे. हाती पडेल ते काम करून आपली उपजीविका भागवत असत. अंबाजोगाई शहरात मोची गल्ली जुन्या पिढीप्रमाणे छोटेसे पत्र्याचे घर होते. काही दिवसांपूर्वी शहरात पडलेल्या अवकाळी पावसांमुळे सर्वत्र प्रचंड नुकसान झाले होते. त्यात मोची गल्लीत राहणाऱ्या श्रीमती सत्यभामाबाई राजकुमार परदेशी यांचे घर जुन्या पद्धतीचे असल्याने त्या अवकाळी पावसात घराची भिंत मोठ्या प्रमाणात फुगली होती. केव्हा पडेल याचा अंदाज कोणालाच नव्हता. तर घराची भिंत पाडून पुन्हा भिंत उभे करण्यासारखी परिस्थिती नसल्याने फुगलेली भिंत न पडता त्या घरात रामभरोसे राहत असल्याने व सध्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने हाताला कामही मिळेल त्यात कुटुंबाची जबाबदारी पार पडत असताना नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सायंकाळच्या सुमारास अचानक फुगलेली भिंत कोसळली आणि घराच्या दुसऱ्या बाजूस पडली. ही घटना घडली त्यावेळेस त्या घरात आई व त्यांची छोटी मुलगी होती. भिंत विरोधी दिशेने पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गरिबाचे छोटेसे घर व त्यांचा संसार मात्र उघड्यावर आला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व स्थानिक प्रशासनाच्या वतीने या गरीब कुटुंबाला पुन्हा घर उभा करण्यासाठी सहानुभूतीपूर्वक विचार करून हात मदतीचा देण्याची गरज आहे. तरच मोची गल्लीतील श्रीमती सत्यभामाबाई राजकुमार परदेशी या गरीब कुटुंबाचा संसार व छोटेसे घर निर्माण होईल. स्थानिक प्रशासन या गरीब कुटुंबाकडे सहानुभूतीने विचार करेल अशी अपेक्षा आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.